नमस्कार. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. आजचे पंचांग आपण बघणार आहोत. पण पंचांग म्हणजे काय यावर थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या पाच अंगांची माहिती ज्यामध्ये असते त्याला पंचांग असे म्हणतात. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर वळूया आजच्या पंचांगाकडे. शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, वैशाख मास, शुक्ल पक्ष, तिथी द्वादशी, हस दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर त्रयोदशी तिथी सुरू होत आहे. हस्त नक्षत्र, वज्रयोग, बालवकरण दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर तैतिलकरण सुरू होत आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटं, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तीन मिनिटं. चंद्र राशी कन्या. आज प्रदोष आहे. शुभकार्यांसाठी आजचा दिवस शुभ आहे. आपणा सर्वांचे शुभ संकल्प सिद्धीस जावो. शुभम भवतु.